आई
पहिला तू
कुठला डोला देशील?
ना ना
आ
त्या तिथे जमून ठेवलं तर मोनिकाच्या लग्नापासून तिकून तवशे जमून ठेवलं मी काजू.
काय बाबा
तर म्हणे आता दात नाही बोलतो.
बरोबर आहे. हात ना मग दात बघ ना, ये ये पॉइंट आहे, ये बरोबर बोला तुमने.
मग हंडी दात नाही मग चावून पण द्या. मीठ उतरायला तू पण पाचशे रुपये टाका. तू आता बाता नको करू शकते.
हा
तुला कोरा लावून नाही द्यायचा होता. तू माझी तुझी जावरी मजा करी ना तेवढी तुझी मजा करी परवा.
परवा ना. जय शिवराय, जय क्रिकेट मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या Pranay seven thousand या युट्यूब चॅनलवर आहे. तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच असायला पाहिजे. आज आपण आले तीसगावला. तर हा आपला तीन दिवसाचा बेडरूम आहे. तीन दिवस आपल्याला वस्तीला बोललोय. आज तांदूळ आहे तिकडे, आमच्या इथं तलन असतं फर्स्ट डेला बोलतात, यांच्याकडे तांदूळ असतं. तर बघूया कसा असतं प्रोग्राम. यो आल्या आल्या इथं खायला बसलाय तू. इकडे तिकडे चल, बाहेर चल, मला पण भरव. ब मागे ब
मी इकडे साईडला अशी तुझी आजी अशी एक कोपऱ्यात टाक, अशी एक कोपऱ्यात टाक. मध्ये एक चा- बस. आता एक टाकले, आता चार टाक.
ब मागे ब जरा.
पोरीचा फोटो काढा.
आई
पहिला तू मी बोलत होतो पहिले नव्हते म्हणून.
बाई, तू आले तर यायला नको का?
हा मग असा फिर जेवल्याशिवाय कोणी जायचं नाही.
मी उपाशीच जाण.
नाही तू केली जेवणचा गेली जेवण.
मी तो कार प्रँक पण बघितला.
प्लँक का प्रँक बघितला ना?
प्रँक. हा.
नाव काय तुझा?
अर्णव अजय शिंदे.
तर हाय कर.
आहे.
आज जेवून जा मग आता, जेवून जा मग आता.
हा हा चालेल. दादा
कोण आहे तुम्ही? कोण आहात तुम्ही? तू कोण आहात?
दादा मी रोहिणीचा पोरा.
कोणचा?
रोहिणी.
कोण वहिनी?
रोहिणी रोहिणी.
मी नाही ओळखत कोणला. गप बसा तिथं, चला गप बसा. आताची गाडी मारा. लय मस्ती करता ना तुम्ही?
अरे
तू लय मस्ती करत, अभ्यास नाही करत ना घरान?
करता.
नाही करत.
नापास झालेला कोणी
तुला कपाटात बांधून ठेवायला चांगले. आता तुला सुट्टी नाही, इथं तुला बांधून ठेवीन. काय नाटक बिटक काय चालला नाही तुझा आता? तुला आता इथं बांधून ठेवीन. काय अभ्यास नाही करत ना घरान?
करता.
मम्मीचं ऐकत नाही ना?
ऐका ना.
आईसला शिवा देतो ना तू? देता यांनी सांगा मला, देतो ना यो शिवा? ए तुझा याला घेऊन जातो मी, तुझा करा याला राहू दे, याला आता बांधून ठेवतो इथंच. म्हणजे हल्दीला आमचे मटण कमी पडतं, बनवून खाव ना आपण जरासा. कुठ कुठला डोला देशील? कुठला डोला देशील सांग सांग. अभ्यास करशील करा? बोल. मम्मी पप्पाचा ऐकीन बोल,
ऐकी मम्मी पप्पाचा
उलट नाही बोलणार. अभ्यास करीन.
घरी
आ सॉरी बोल.
सॉरी.
नाचून दाखव कसं नाचतं बघू. करू
नको ना.
बोल मग आणि लवकर.
कुठलं
कहो ना प्यार है
नाही.
जाने नाही, कहो ना जाने नाही, कहो ना प्यार है.
करना प्यार है.
मी एक नंबरचा शेंबरे आहे.
एक नंबर तेवढा आहे
शंभूर खातं बोललास ना, पण तू शंभूर खातं तू, मग तू तर बोलला खातं कहो ना प्यार है, मी खातं शंभूर.
ना.
अरे बोलला नाही हो आता. मस्ती नाही करशील ना घरान? मस्ती केली मग
फोन करून तुला
तू मला कसा फोन मग मी सांगले नाही करशील ना?
परत मस्ती नाही करणार.
केलीस तर केलीस तर तू कसा मला फोन करशील?
हा फोन करेल तुला.
केलीस तर फोन करीन वाल्या. तू कसा मला फोन करशील? काय काय काय
हा
उठक बेटक करून दाखव.
हा
मस्ती नाही करशील ना?
असं
जा मग आता जा. मस्ती करत होतो तुम्ही मस्ती नाव हा.
ना केली ना केली.
अरे मी तुझी मस्ती केली ना की. बोला हाय गाईस.
हाय गाईस, हाय गाईस,
हाय हात कर. हाय गाईस ना मशीस. बोल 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 बोल. हाय गाईस ना मशीस
हाय गाईस. मच्छीस
ना मी पितो
पाणी.
पाणी. मला वाटलं शंभर खात. चला बाय कर. लाईक करा बोला. प्रणय सात हजार बोल.
बाय.
प्रणय सात हजार.
दोन जान लाईक करा,
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय भूत नाही, हे येडा झाला. मला घाबरल्याला घाबरवलं. या बेडरूम मध्ये नाही जायचा, भूत राहतो या बेडरूम मध्ये.
भूत तसं राहिल्या, भूत वगैरे नसतो रे बाबा.
असतो ना यो काय भूत आहे, मेकअप केलेला भूत. आता मेकअप काढल्यावर सगळा भूत दिसेल बघ, ओरिजिनल भूत. बरोबर बोला ना, असली बघ. तर आता बघू शकता नाश्ता करून घेतो ना. इकडं डेकोरेशन बघू शकता, अजून खूप काम पेंडिंग आहे ना. इकडं सर्व कॅमेरामॅन टीम. तर बघू शकता आता जेवणाच्या सेक्शन मध्ये आलेलो आहे. मेनू मध्ये काय काय आहे दाखवतो तुम्हाला. इकडं लोणचा, सलाड, भाकरी, मुगाची भाजी, paneer chilli, fried rice, noodles, gulab jamun आणि पापड. तर घराच्या समोर एंट्रीला बघू शकता ज्यूस काउंटर आहे आणि फ्रूट सलाड काउंटर पण आहे. कसं आहेस?
मला
मस्त आहे ना? मला विसरला तू आता?
विचारलं नाही.
नाही विसरला? मी कोण आहे?
कोण आहे मामा?
कशी तुला फेमस झाली का ना?
मी कुठे जाऊ?
मग मागच्या टायमाला तुझी व्हिडिओ टाकलेली फेमस आहे सगळे, विचारला का ना तुला?
अगं सगळी तर मला बोलते पोरे काय वाचत होती बोलतो मी वाचत नव्हती, आम्ही मस्के चालली.
मस्करी झालेला. यांना काय माहिती आपली मस्ती. पहिल्यांदा भेटलो पण लगेच दोस्ती झाली ना आपली.
हो ना.
तर बघू शकता पूजा मावशी काकू सगळ्यांनी रोड पुसाचा कॉन्ट्रॅक्ट घेतला वाटतं. यांच्या घागऱ्या आणि साड्या अख्खा रस्ता साफसफाई करून घेतात, अख्खा मागतील, कारण की अजून काम नाही झाला, लवकरच काम होईल. आजीला धुरकूस करून नाचून तर तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय करा. तर चला.
दारू पिले का? दारू पिले हरकीला असतं. बरोबर बोल ना आयो, बरोबर बोल ना. उठा उठा ए उठा उठा.
इकडे मोनिकाच्या नवऱ्याला उचलले. मोनिका बोलतो माझ्या नवऱ्याला उतरा आता, आता आमचा नवीन नवीन लगीन झाले, टांगरी बिंगरी मोलशाल, माझा नवरा मला मग थार गाडीमध्ये फिरायला नाही आता. ए नरकिया उतर माझ्या नवऱ्याला खाली. आ, सांगू ना ऐक नाही, नास का मेला उठला. ठेव फोन तिकडं.
गेली मला पोरा बोलताना तू क बोलत होती, सगळी गेली माझा बोल मग.
सगळीकडे गेले, मला माहितीच ना. आई शपथ, कसा काय गेला? कुणी पाठवला तुला?
तू लांडा माझं
कुणी कधी पाठवला? तुम्ही माझा मोबाईल फोडायला निघलेली, आता नाही फोडशील ना मोबाईल? हा
मग दोन बाटल्या पिली मी आज.
कसली संत्र्याची? नाही ते तुला थंड्याशी होतो पी नाही.
बाबा मा पोऱ्या बोलले तू कधी बोल, तुझं बरोबरच होती.
अरे ते आपली मस्ती चाललेली, आपली टीम मस्ती मजाक मस्ती करत होता ना. ए तिकडे नाच जा, तिकडे नाच जा तू.
डबल मोबाईल घेऊन इकडं पैसे कपले जा तुझा.
मी ना मोबाईल घेऊन ये. मला पैसे ना खपलं, मला पैसे ना भेटलं. पैसे घ्यायसाठी थांबले हो मी.
तू मोबाईल दे इकडं.
हा मी पैसे घ्यायसाठी थांबले आहो.
मुद्दाम इथं मोबाईल घेऊन तू माझ्यावर.
नाही येत तुझ्या जवळ. ते पोरीनी ते पोरीनी मला यायला लागला, बोलतो आमच्या बये करत जा बोलतो, ऐकत नाही ती पोर.
तू माझ्या मोबाईल घेऊन येऊ नको.
तिने सांगायला नको म्हणा करा.
तिचं लगीन करायचं तवा ये.
हा मी येईन ना मग तीन दिवस येईन.
ये चार दिवस तीन दिवस का ये.
प्रत्येक चार दिवस का
नवरी आणायची ना.
नवरी आणायला जायला लागतं.
असं आहे का?
मा
हा, आणायला प्यारा
मग
तू तिकडे करतो मोबाईल
मिळेल ना.
कला
मुद्दाम इकडे करायला येतो. पाहुणा कुठला आहे कंच्या गावचा होतं?
आ मैं इधर से पाकिस्तानचा आहे मी.
हा ग भारताने लिहि
हो मग आले सांगू नको कोणला.
पाकिस्तान आहे तू भारताने लिहायला चाचा रे पोरावर.
असा व्हिडिओ नसतं काढून द्यायची.
पण आता मोबाईल भरू गेला मी.
युट्यूबला टाकेल पोर पोर तू दगड
ही बघ चरवाला चरी घरी चरी.
थांब, तुला काठी देतो ती बघ तिकडं.
तुम्ही किती पण भांडला, आमची दोस्ती आहे ना, दोस्ती आहे बोल ना, दोस्ती आहे बोल.
जाऊ दे जाऊ.
हे या लोकांना काय समजेल आपली मस्ती.
तू मोबाईल इकडे करू नको माझ्याकडे.
मोबाईल नाही का यांना वाटतं भांडणात आले त्यांची, आपली मजाक मस्ती चालले.
हा बोल बोलू ना म्हणा.
लक्ष्मी आर आहे ना गल्या.
मग मग चांगले ते हुशार आहे.
मग त्याला विचार.
मग अर्धे डोकरे असेल तर खबर पण करतात.
तिथं आहे ते त्याच्या मागे, त्याच्या मागे नाही.
आमची कशी आई मजाक मस्ती करून राहतं. दहा गेले ना पाच आले मजाक मस्ती करतात मग काय.
ते करायचं जापू बोलू जारो भरेल कसं काही भरेल बाली यायला सांग.
मग मग आता बघ ना, तू बघ तूच बोलले आता पलटी खात.
तू मोबाईल लावून दाखवला आली मारण मोबाईल सगळी कधी होत पोरा घरा बोलत म्हणा.
हो ना, युट्यूबला टाकतात.
अरे माझा काम धंदा तो आहे, धंदा मला पगार नाही भेटत. मग अरे मी काम
त्याला माहित आहे.
नाही माहून धावल्या गं तुका त्या माणसाच्या त्याला व्हायलाच नव्हती नाही अजून. मग तुझ्या माणसाला काय बरोबरच होती त्याला काही बी बोलस
लोकांचा मार नाही खाऊन गेला, लोकां मारत आईला घेऊन जा आणि झाडू घेऊन.
नाही ते लेवले तुम्ही म्हणा माहित मी जापतच ना आता.
हा हुशार आहे बघलं आई. तर चला आता जेवायला जाऊ.
हुशार म्हणजे चार पाच झाले दोन तारी मी आणली ना.
असं आहे का?
हा
का तिथे जमून ठेवलं तर मोनिकाच्या लग्नापासून
तिकून तवशे जमून ठेवलं मी काजू
काय बाबा
पाच का सहा.
आणले तर बोलतो म्हणा आता दात नाही बोलतो.
बरोबर आहे. हात ना मग दाद बघ ना, ये ये पॉइंट आहे, ये बरोबर बोला तुमने.
मग मला हंडी बोलतो दात नाही मग चावून पण द्या. हा चावून पण द्या मग.
बघ ना, आणून पण द्यायचं ना चावून पण द्यायचं बोलत.
तू माझ्या रे तो मोबाईल लावू नको
ए तू लांब जाणार मोबाईल, त्याला चांगला तोच जवळ येतो.
एव्हा सण सण नाही का आला तो पण शांत पाच देत होते.
अरे अरे लांब जा ना, त्याला लांब जा सांगते तरी तो जवळ येतो बघ.
सण कशी देत होत्या सण.
नाही याला खायचा माझ्या याच्या शिवाय आता सण पण खात काय
त्याची बोलाव हा खात पण त्याच्यासाठी औषध लागेल ना?
औषध नाही ना माझ्या रंग.
पण खरं आहे, पण मी पित नाही.
मग त्याला पोर दे शोधून.
मम्मा चाने पिलीच खातात.
मी नाही पित नाही.
मी काही दारू पित, पण मला चांगली लागतं ना.
असं आहे का?
हा, बाटली पण भरून ठेवली मी नुसताना
बच्या बाटले बाटल्यात बाटल्या आवाज.
हो का?
मुगाची डाळ, शेंगदाणे.
हो
मग ते बसले बसले आपलं करमूक करायला
टेन्शन मिळते तर सनू सनू खाल.
हो का?
खायला आणि यांना आणलं तर शंभर शंभर रुपये दिला.
मग मना मना कधी दिलं?
तुला पेन्शन जेवण देव दे. आता पेन्शन नाही की आता उद्या पाच तारीख आहे ना?
आ, <laughs> मला पाहिजे. तो पाकिट खोल, पाकिट कर आपला.
नाही ना, उद्या पाच तारीख आहे ना, मग उद्या नाही जातो, परवा नाही, आठ तारखेला जाईन पेन्शन.
आ, मी आठ तारखेला कसा येऊ?
तवर राह इथं तू, तवर राह इथं तू.
मी येत आहोत.
त्याला बोल तू घेऊन चल मग देता.
हा
चल का, चल बस झाला, चल आता घरा जाऊ.
चल, मग आता तुला थांबवली कोणी?
तुम्हीच थांबवले.
उद्योग कोणाला नाही थांबवायला तुला.
मी इधर से नहीं, मैं पनवेल रहता है.
आम्ही उद्या वस्तीला राहणार आहे. त्याला बोल ओलाचा ओला करायला भाड्याचे पैसे देऊ का बरं तू घरी जा.
मी नाही राहणार, मी चाललो. तू बोल दे मग. खरं पैसे नाही बघ, गरीब आहे.
काय द्या एक रुपया आहे माझ्याजवळ.
आटाना दे, चालेल. आटाना पण जमल, चालेल दे.
चालेल म्हणजे जे जे रुपया ववलेला द्यायला जा.
कल सुबह पनवेल जा. एक रुपया दिला, एक रुपया दिला.
हम्म.
ती पण लक्ष्मी आहे, ती पण ठेवीन. हे बघ शिवाजी the boss वाला एक रुपया असं खिशान ठेवायचा, ठेवीन.
आ,
लक्ष्मीला कधी टुकरायची नाही. एक रुपया तर एक रुपया.
नाही
काय केला तुला
घेतलं बघ.
जाऊ दे आई, तू फेमस होशील.
मग? अरे आमची मस्ती झाली, लोकांना नाही समजत. नाही मस्ती करतो ना माझी. तू आता घरात जा, उद्या लवकर ये. तुझा मेन धवलारीचा मेन काम आहे.
मी काय घरात, मी माझाच घर.
मी पण इथं वस्तीला राहू का? मला कुठे झोपायला जागा नाही.
तू मोबाईल घेऊन इकडे यायला नको. या पाण्याला उद्या वत्री ठेवू नको. हा,
आधी काम करा धावला बिल करा.
तू आताच जा.
तुझा धवला ऐकायला आल्याव ना मी. मग आवडी गोड बोलतो, मधुर आवाज आहे तुझा.
हो ना, सूर्या सगळ्यांनी नारदा सगळ्यांनी.
मग
पहिली हा पाचची लाचची सगळी द्या का?
अर्धी मोठी आई वापस येतात ना.
हे काय करत साई?
पीठ आंबट ठेवायचं.
आदल्या दिवशी ठेवायचं असं का हल्दीचे?
आज ठेवायचं, मग उद्या पोलं करायचं.
असं आहे का?
पिता पिता आंबवाला बोलवा सासऱ्याची बाराज, मूर्ता पिता आंबवाला बोलवा गणपती देवाची बाराज, मूर्ता पिता आंबवाला बोलवा घरच्या देवाची बाराज, मूर्ता पिता आंबवाला. तवा सर्वच आहे.
हो का?
तुलाच खावायचंय तो घे.
मग
तुला खावा जाऊन तुला कोरी ठेवायची.
बघ ना, काय पोरी ना आजकाल.
म्हणून काय पोरं आजकालची, तू मोबाईल घेऊन फिरता.
मुंबई बांधता ना.
खावला होता का नाही?
मग
हा खावाचा मोनिकाचा.
हम्म.
परवा या दोघींचा काय हिस्सा नाही हो आपल्या.
हा हा.
हा तुम काय न सांगता, आम्ही दोघंच आहो हिस्साला. तुम्ही झाला आता तीसगावचं नाही तुम्ही आता. कोणला धवलारी बाई पाहिजे असेल तर यल पाच हजार एक रुपया लागल.
हा
डोकऱ्या धवलारी बोलताना तोच भारी असतो हल्दीला, डोकऱ्यांशिवाय मजा ना हल्दीला.
हा. मोबाईल नसला तरी माझा धवला चांगला येतो.
मग ऑर्डर आलतं का ना तुला?
तू ऑर्डर हेच माझ्या आता दोन येले डबल हिच्या लग्नाला पण ये हा का मोबाईल घेऊन.
मग हो हो यन कॅशेट बनवून मग टीव्हीला येल.
हा. पोरगी
बोल हाय गाईस, हाय गाईस बोल ना.
म्हणा नाही का म्हणा तुमची भाषा समजवू नका.
हाय गाईस नमशीस बोल, हाय गाईस नमशीस.
तोंड करू
हे काय आहे?
तवा सर्वच आहे.
असं आहे का?
बाबू, थांब, जाऊ नको.
मीठ उतरायला तू पण पाचशे रुपये टाका. तू आता बाता नको करू शकते.
हा
उद्या परवा.
तू पण पाचशे रुपये टाक मीठ परवा ना मीठ उतरायला.
हा
तुला कोरा जाऊन ना द्यायचा होता. तू माझी तुझी जावरी मजा करील तेवढी तुझी मजा करीन परवा ना.
परवा ना चालेल बस का.
हा बाय आहे का तुला वाटलं ब मला कोरा जाऊन दे.
अरे तू कोरा जाऊ ए जा, अरे मोबाईल जाई तो जाईच नाही.
माझा विशाल बघतो.
अरे जा रे तिकडं, मोबाईल जातच नाही बघ, तो तरी इथंच परत येतो.
आये मुरबाच्या कार्याचा आये कारका बदामाचा माना मानून.
ती पिशवी कुठे गेली तर ए पूजा, गुलाचा खडा दे तू आईच्या इथं.
तर आता फायनल सर्व पाहुणे गेले ना, आता मी आराम करतो. इथं बघा किती सोपं लावले, डेकोरेशन बघू शकता. अजून डेकोरेशन खूप बाकी आहे. तर उद्याच्या हल्दीच्या ब्लॉगमध्ये आपण पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि जे आपल्या ब्लॉगमध्ये येतात एकदम फ्रीली ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतो. खूप मजाक मस्ती करायची मला सवय. चला अशा प्रकारे आजचा प्रोग्राम तर झालेला आहे. इकडे तांदूळ दळायचा प्रोग्राम असतो कल्याण साईडला वाटतं मे बी, आमच्या इकडे खारघर साईडला तर हल्दीच्या आदल्या दिवशी तळण असतो. तुमच्या साईडला कोणती परंपरा आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चांगला ब्लॉग बनवण्याचा मी प्रयत्न करतो. आता रेग्युलर ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू. आपला जुना चॅनल गेला तर काय हरकत नाही, आता नवीन चॅनल आहे. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करू नका. थांबा थांबा जाऊ नका. मोनिका, संकेताताई, पूजा, विशाल सर्वांनी हा ब्लॉग स्टोरीला ठेवा, तेव्हाच मला ब्लॉग बनवायला मजा येईल. तुम्ही स्टोरीलाच नाही ठेवशाल तर मी ब्लॉग कसा बनवू? तुम्ही स्टोरीला ठेवशाल तर आपला ब्लॉग व्हायरल होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुमचा सपोर्ट असेल तर आपला ब्लॉग व्हायरल होईल. तर चला कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.